आपल्या देशामध्ये बैलाची जी हालत होते हे वाचवण्यासाठी आज मी बैलगाडी आणि घोडागाडी याच्या माध्यमातून आणि गाडीला सेन लावून, कारला सेन लावून हे फॉर्म भरण्यासाठी आलेलो आहे. कारण आपल्या देशाची जी राजमुद्रा आहे त्या राजमुद्रेवर चार प्राणी आहेत. एक आहे सिंह, सिंहाचं प्रतीक आहे शौर्य, धाडस, आणि दुसरा हत्ती म्हणजे बल, ताकद, आणि तिसरा जो आहे तो घोडा म्हणजे गती, तेज, आणि आमचा चौथा जो प्राणी आहे तो प्राणी शेतकऱ्याला श्रमासाठी दिलेला बैल आहे. आणि या तीन प्राण्याचे अवमान होत नाही आहे, पण आमच्या बैलाचा अवमान होतो. म्हणून माझी पहिली मागणी आहे की आमच्या राजमुद्रेवरनं बैल तरी हटवा किंवा त्याचा अवमान करू नका. कारण आमचा बैल राजरोजपणे कत्तलखान्याला जातो. कारण आमच्या तीन प्राण्याला जर धक्का लागला तर त्यांच्यावर कारवाई होती, जेल होते. पण आमचा बैल राजरोजपणे कत्तलखान्याला जातो, तो राहायला पाहिजे, कारण त्या बैलामुळंच आम्ही जगतोय. म्हणून आमची हे जे मागणी आहे, गोमाता वाचली पाहिजे, शेतकरी वाचला पाहिजे. विश्वशक्ती पार्टीच्या माध्यमातून हा फॉर्म भरण्यात आलेला आहे, कारण शंकराचार्यजींच्या आशीर्वादाने हा फॉर्म भरलेला आहे. यामध्ये आम्ही याच फॉर्म भरलेला आहे. आमच्या राजीवभाई दीक्षित जे आमचे गुरु होते त्यांच्यामार्फत त्यांचं जे स्वदेशीचा चळवळ होते ती स्वदेशी चळवळ आणि आपला धाराशिव जिल्हा स्वदेशीमय व्हावा आणि ऑर्गॅनिकचा व्हावं त्यांना, म्हणून आम्ही रोजगार निर्मिती पण असेल, शेतकऱ्यांचं जे आत्महत्या करतात त्या आत्महत्या रोखण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. आज 24 तास शेतामध्ये लाईट आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण त्यांना 8 तास लाईट मिळते.